धन्यवाद. आपले खूप आभार या ठिकाणी आपण उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद.
यानंतर सावंतवाडीवरून खास या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय हा श्री महालक्ष्मी देवीच्या स्थापनेचा वर्धापन दिनाचा शतक महोत्सव वर्ष सण मोठ्या दिमाखात संपूर्ण कुलकर्णी कुटुंबीय करत आहे. दिनांक 28 फेब्रुवारी 2025 ते 2 मार्च 2025 अखेर हा 3 दिवस चालणारा शतक महोत्सव डोळ्याचे पारणे फेडणारा व्हावा ही श्री मातेची इच्छा. या महालक्ष्मी मंदिराचा जो पाया सन 1923 रोजी सकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी केला गेला आणि महालक्ष्मी मंदिराची अर्चा व स्थापना दिनांक 25 फेब्रुवारी 1925 रोजी केली. आपल्या पंचक्रोशीतील या भागामध्ये श्रीदेवी महालक्ष्मीचे एकही मंदिर स्थापित नव्हते. त्यामुळे भक्तांच्या हाकेला पावणारी श्री महालक्ष्मीची स्थापना कैलासवासी गणेश सखाराम पंडित तथा बाबा कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून व कुटुंबियांच्या साथीने स्थापन करण्यात आली आणि त्यामुळेच सर्व पंचक्रोशीतील लोकांना या मातेचे दर्शन व आशीर्वाद घेण्याची मोठी संधी प्राप्त झाली. आज या मंदिरात पूजा अर्चा नित्यनियमाने केली जाते. तसेच दरवर्षी पौष शुक्ल पंचमीला श्रीदेवी महालक्ष्मीची वार्षिक जत्रा होते. या जत्रोत्सवाला मामा मोचेमाडकर दशावतार मंडळ तिसरी पिढी निस्वार्थपणे आपला दशावतार सादर करत आहे. आणि
आहे हेच त्यांचं सौभाग्य आहे. या ठिकाणी अनेक लोक जन्माला येतात, जगतात आणि मरतात, पण जिवंत मूल्य अमर राहतो. असे थोर जे हुतात्मे त्याच्यामध्ये आपण बाबासाहेबांचं नाव घेऊया.
यानंतर टाळ्या वाजवूया, जोरदार टाळ्या वाजवूया. टाळ्या वाजवा. अरुण कुडके, टाळ्या यांच्यासाठी वाजवूया. हे सगळे स्पॉन्सर आहेत कार्यक्रमाचे. अरुणजी कुडके या यानंतर तुकारामजी राणे या यानंतर गिरीश जी सावंत एकदा पुन्हा संदीपजी साळगाव, संदीपजी करायचा आहे.
हो, येतो येतो येतो.
चॅनलचे सर्व सभासद प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा आपण मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करणार आहोत, सत्कार करणार आहोत. आपण प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या सत्कारच्या कार्यक्रमात सहभागी होऊया. सरपंच प्रवीणजी पंडित आणि ग्रामस्थ यांच्यातर्फे हा सन्मान होतोय.